लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
माजी नगरसेवक हेमंत शेट्टी यांचा अभिष्टचिंतन सोहळा हिरावाडी येथील क्षीरसागर कॉलनी या ठिकाणी मोठ्या थाटात संपन्न झाला. असंख्य राजकीय नेत्यांच्या उपस्थितीत वाढदिवसाचं सेलिब्रेशन करण्यात आलं. दरम्यान आपल्या राजकीय कारकिर्दीसोबतच हेमंत शेट्टी हे सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असतात. हेमंत शेट्टी यांनी वाल्मिकनगर या ठिकाणी कुष्ठरोग पीडित महिलांसाठी तसेच पुरुषांसाठी अनेकदा वेळोवेळी आर्थिक मदत केलेली आहे. कुष्ठरोग पीडितांसाठी वाल्मिकनगर या ठिकाणी रुग्णालयाची उभारणी करण्यात आली आहे. तसेच त्यांना लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तूंची वेळोवेळी देखील त्यांना मदत केली जाते. त्याचबरोबर वाल्मिकनगर या ठिकाणी एक मंगल कार्यालयाची देखील उभारणी करण्यात आलेली आहे. तसेच रामनवमीच्या निमित्तानं वाल्मिकनगर येथे राम मंदिरात हेमंत शेट्टी यांच्या पुढाकारानं मोठा उत्सव साजरा केला जातो. या ठिकाणी दरवर्षी भंडाऱ्याचं देखील आयोजन केलं जातं. अशी एक ना अनेक सामाजिक कामे हेमंत शेट्टी यांच्या माध्यमातून आजवर पार पडलेली आहे. माजी नगरसेवक हेमंत शेट्टी यांचा असलेला दांडगा संपर्क यामुळे आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शेकडोच्या संख्येनं सर्वसामान्य नागरिकांची उपस्थिती होती. हेमंत शेट्टी यांच्या कुटुंबियांनी सर्वप्रथम त्यांचं औक्षण केलं. त्यानंतर फटाक्यांच्या आतिषबाजीत केक कापून उत्साहात वाढदिवस साजरा झाला. यावेळी आमदार राहुल ढिकले, माजी नगरसेवक गुरमीत बग्गा, shivsena नाशिक जिल्हाप्रमुख भाऊलाल तांबडे आदींनी हेमंत शेट्टी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
सगळ्यांचं लाडकं व्यक्तिमत्व, एक सुस्वभावी व्यक्तिमत्व, आमचे मोठे बंधू हेमंत शेट्टी यांचा आज वाढदिवस आहे. खरं तर वाढदिवस म्हटल्यावर माणूस तामझाम करतो, मोठं उत्सव करतो, परंतु अण्णाचं जर बघितलं तर समाजसेवेमध्ये मन रमतं, लोकांचे प्रश्न सोडवणं, त्यांच्यासाठी धावून जाणं आणि जास्तीत जास्त लोकांना कसं चांगलं सेवा देता येईल यासाठी सतत कार्य करत राहणं, असं अण्णांचं अहोरात्र जे काम आहे ते काम आजही त्यांनी चालू ठेवलंय. मग अण्णाचं महत्त्वाचं म्हणजे माणूसरूपी संपत्ती त्यांनी प्रचंड कमावली आहे. कारण जेव्हा आपण अण्णाचं नाव शहरात काढतो तर लोकांच्या डोळ्यासमोर वाडी वाघाडी वाल्मिक नगर येतं. परंतु बाबूजी, मी जेव्हा इलेक्शनमध्ये या 2-3 इलेक्शनमध्ये अण्णांबरोबर फिरलो तेव्हा आर्ट ऑफ लिव्हिंगपासून RSSच्या लोकांपासून गुजराती समाजापासून तर जे डॉक्टरेट पदवी मिळालेले वैचारिक लोक आहेत त्यांच्यापासून डॉक्टर, इंजिनियर या लोकांच्या माध्यमातून अण्णाची समाजाच्या विविध स्तरांच्या लोकांशी उठबस आहे आणि हे संबंध आहे हे कामी येतात. आज आपण बघितलं तर इथं वाडीतलं जास्त लोक नाही आहेत, हे सगळं सुशिक्षित वर्ग आहे, अण्णाला मानणार आहे आणि त्याच्यामुळे एखाद्याचं व्यक्तिमत्व सर्वसमावेशक कसं असावं याचं उत्तम उदाहरण म्हणजे आमचे अण्णा आहे.
त्यांना आशीर्वाद देण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या आपल्या सर्व बंधू भगिनींना सर्वप्रथम हेमंत अण्णाच्या वतीने आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. एक चालतं बोलतं विद्यापीठ, सामान्य माणसाचं मन जो हेरतो आणि सामान्य माणसाच्या समस्या जाणून तो सोडवण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतो, असा हा एक सामान्य मधला सामान्य कार्यकर्ता. परंतु आज हेमंत अण्णा तुमचा वाढदिवस, देशात शरद पवारांचा वाढदिवस गाजतोय, पण तिकडं बीडला मुंडे साहेबांचा वाढदिवस गाजतोय आणि नाशिकला हेमंत अण्णांचा वाढदिवस गाजतोय. हा एक योगायोग आहे. परंतु हा खरोखर सच्च्या दिलाचा मित्र आहे, सामान्य माणसाचं काम करणारा मित्र आहे आणि या मित्राला मी अनंत शुभेच्छा देतो. त्याला निरोगी निरामय आयुष्य मिळो, त्याच्या मनात ज्या ज्या काही संकल्पना आहेत त्या पूर्ण हो आणि पुढील वेळी आत्ता माझी आहे, पुढच्या वेळेला तो नगरसेवक म्हणून पुन्हा आपल्या सर्वांच्या सहकार्याने येवो, याच शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय.
आहे. कारण जन्मदिवस बांधवांनो हा का बरं साजरा केला जातो? जो मनुष्य खऱ्या अर्थानं आपलं कर्तृत्व सिद्ध करत असताना जनमानसात जाऊन आपली जी प्रतिभा असते ती सिद्ध करण्याची ही एक संधी असते. आणि panchvati म्हटल्यानंतर इथं सबंध भारत देशामधून आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ये जा असते, नागरिकांची असते, भाविकांची असते. आणि अशा ठिकाणी आताच आमचे मित्र अमित घुगेंनी एक चांगला नामोल्लेख केला. या वार्डामध्ये आमदार साहेब खऱ्या अर्थानं कुष्ठरोगी, जे कुष्ठरोगी बघितल्यानंतर मनुष्य तिथे थांबत पण नव्हता आणि त्यांच्याकडे बघत पण नव्हता. अशा ठिकाणी आमचे मित्र हेमंत अण्णांनी खऱ्या अर्थानं आम्हाला जनसेवा हीच ईश्वर सेवा आणि ह्या कुष्ठरोगी लोकांची सेवा करण्याचा मानस त्यांनी आखला आणि त्याला भरभरून साथ देण्याचं काम खऱ्या अर्थानं या सुजाण नागरिकांनी केलं. म्हणून मी मनापासून त्यांच्या जन्मदिवसामध्ये आपण सुद्धा भरभरून साथ देतात. आम्ही पण गेल्या 20 वर्षापासून सातत्यानं आमची पण चांगली मैत्री आहे. किरण महाराज असतील, हेमंत अण्णा असतील, शंकरराव असतील. परंतु मी एक बघितलं, यांनी या प्रभागामध्ये खऱ्या अर्थानं त्या केकची व्याख्या सांगितली की तो फिरत राहतो, तसं panchvati मध्ये या प्रभागामध्ये हेमंत अण्णाच्या पायाला भिंगरी लागलेली असते आणि खऱ्या अर्थानं हेमंत अण्णा या प्रभागामध्ये सारखे भिंगरीसारखं फिरत असतात.
दरम्यान हेमंत शेट्टी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं खास स्नेहभोजनाचं देखील आयोजन करण्यात आलेलं होतं. माजी नगरसेवक हेमंत शेट्टी यांच्या वाढदिवसाच्या सोहळ्याच्या निमित्तानं आमदार राहुल ढिकले, वसंत गीते, विनायक पांडे, गुलजार कोकणी, सरिता सोनवणे, गुरमीत बग्गा, गजानन शेलार, चंद्रकांत निकम, उत्तम उगले, प्रसाद सानप, किरण सोनवणे, अमित घुगे, रुपाली शेट्टी तसेच अनेक माजी नगरसेवकांची आणि वाल्मिक नगरमधील स्थानिक रहिवाशांची खास उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.